मित्रांनो, प्रेमाने प्रेम वाढत जातं, द्वेषाने द्वेष वाढत जातो. जे आडात असतं ते पवऱ्यामध्ये येतं, ही मराठीमध्ये म्हण आहे. मित्रांनो, माणूस हा दुर्गुणांनी भरलेला आहे. काम, क्रोध, मद, मत्सर वगैरे आपण म्हणतो, हे प्रत्येक माणसामध्ये अगदी ठासून भरलेले आहेत. आणि अशामध्ये या दुर्गुणावर विजय मिळवणारा माणूस सापडणं अगदी कठीण झालेलं आहे. अगदी मी म्हणतो काही मोजके अपवाद, वारकरी साधू संत वगैरे काही मोजके अपवाद महामानव सोडले तर असा माणूस शोधून सापडणं सुद्धा मुश्किल आहे. ठीक आहे, जरी तुमच्यामध्ये माझ्यामध्ये सर्वांमध्ये हे विकार जरी असले तरी या विकारांना काही मर्यादा असते, परंतु काही लोकांनी ही मर्यादा ओलांडण्याचं काम केलेलं असतं आणि त्यातीलच एक माणूस म्हणजे लक्ष्मण हाके. मित्रांनो, या लक्ष्मण हाकेवर मी कधीही जास्त करून बोलत नसतो, कारण हा प्रचंड द्वेषाने ग्रस्त असणारा माणूस आहे. एखादा माणूस दुसऱ्या जातीबद्दल किती मनामध्ये द्वेष भरलेला असावा, अगदी असा हा खालपासून वरपर्यंत द्वेषाने भरलेला माणूस आहे आणि अशी अनेक माणसं तयार करण्याचं काम हा लक्ष्मण हाके करत आहे. त्यामुळे दुर्गुणावर काय बोलावं, लक्षात घ्या, दुर्गुणावर नेमकं काय बोलावं. ठीक आहे, आपण प्रत्येकजण कोणाला ना कोणाला विरोध करत असतो. तुम्ही तुमच्या गावामध्ये राहता, कोणी ना कोणी तुमचा विरोधक असतो, घरामध्ये विरोधक असतो, गल्लीमध्ये विरोधक असतो, ग्रामपंचायतमध्ये विरोधक असतो, तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये विरोधक असतो. ही विरोधाची परंपरा ही उपजत परंपरा आहे, परंतु त्याला मर्यादा असायला हवी. परंतु ज्या वेळेस ही मर्यादा संपते त्यावेळेस ज्यावेळेस माणूस हा मानसिक रोगी होतो, एखादा झपाटून जातो. लक्षात ठेवा, एखादा आजार जोपर्यंत मर्यादेमध्ये आहे तोपर्यंत ठीक असतो, परंतु तो आजार ज्यावेळेस बळावतो, ज्यावेळेस तो आजार कोणत्याही गोळ्या औषधाने सुद्धा बरा होत नाही, अशी परिस्थिती जी असते ती परिस्थिती लक्ष्मण हाके यांच्याबाबत झालेली आहे. आता एकीकडे हे मराठा द्वेष करत होते इथपर्यंत ठीक आहे, परंतु मी याच्या अगोदर सुद्धा काही व्हिडिओमध्ये, अगदी मोजक्या व्हिडिओमध्ये काही सांगितलं होतं की हा पूर्णपणे द्वेषाने पछाडलेला माणूस आहे आणि हा द्वेष माळी समाजाबाबत सुद्धा आता दिसून आलेला आहे. आता ते अंतर्गत सेटिंग वगैरे काय करतील, मी बोललोच नाही असं म्हणेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारा बनवलं असं म्हणतील, परंतु त्यामध्ये कसलीही सत्यता नाही. त्यामुळे विषय नीट लक्षात घ्या. सर्व बहुजनांनी हा विषय नीट लक्षात घेणं गरजेचं आहे. सर्व ओबीसींनी हा विषय नीट लक्षात घेणं गरजेचं आहे. सर्व धनगर बांधवांनी हा विषय नीट लक्षात घेणं गरजेचं आहे. धनगर बांधवांना सुद्धा याची जाणीव झालेली आहे की हा आपला नेता कदापिही होऊ शकत नाही. धनगर समाजाच्या काय मागण्या आहेत, धनगर समाजाच्या काय गरजा आहेत, याबाबत लक्ष्मण हाकेंना काही देणं घेणं नाही किंवा त्या समस्या सोडवण्या इतकी कुवत, तेवढी बुद्धीची कॅपॅसिटी त्यांची नाही. धनगर समाजामध्ये अनेक जाणते नेते आहेत, लक्षात ठेवा, अनेक जाणते नेते आहेत, त्यांना त्यांच्या प्रश्नाची जाणीव आहे आणि त्यामुळे लक्षात घ्या. आणि मुळात जेवढ्या काही या जाती आहेत या कालओघामध्ये निर्माण झालेल्या आहेत. जातीला कसलंही अस्तित्व नाही. आज प्रचलित असणाऱ्या जेवढ्या काही जाती आहेत या कोणत्याही जातींना 2-3 हजार वर्षापेक्षा जास्त अस्तित्व नाही. अगदी तुमचे जेवढे काही धर्मग्रंथ आहेत, लक्षात ठेवा, जेवढे काही तुम्ही पुराणं बिराणं वाचता, जे अगोदर निर्माण झाले, 7व्या 8व्या शतकाच्या अगोदर जे निर्माण झाले त्यामध्ये तुमच्या जातीचा कुठेही कोणत्याही जातीचा उल्लेख नाही. म्हणजे त्या काळात सुद्धा तुम्हाला आज तुम्ही ज्या जातीचा आहात त्या जातीचे म्हणून तुम्हाला कोणी ओळखत नव्हतं, अशी परिस्थिती आहे. म्हणजे आणि धर्माची सुद्धा तीच अवस्था आहे, देवाची सुद्धा तीच अवस्था आहे. ज्यावेळेस मानवाच्या मेंदूचा विकास झालेला नव्हता त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये ना धर्माची संकल्पना होती, ना देवाची संकल्पना होती, ना जातीची संकल्पना होती. देव, जात आणि धर्म हे कालओघामध्ये मानवाच्या कल्पनेतून निर्माण झालेले आहेत आणि ते आज आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झालेले आहेत. आणि जेवढ्या काही लक्षात घ्या, जगभरामध्ये जेवढ्या काही लढाया झालेल्या आहेत, जेवढे काही नरसंहार झालेले आहेत, जेवढा काही रक्तपात झालेला आहे, हा कशामुळे झालेला आहे? धर्म, जात, वंश. म्हणजे एखादा माणूस दुसऱ्या जातीचा आहे, दुसऱ्या धर्माचा आहे, दुसऱ्या वंशाचा आहे म्हणून तुम्ही जर लढाया करत असाल, तुम्ही जर माणसं मारत असाल तर माणसाच्या मेंदूची प्रगती झाली का याचा विचार मानवाने करणं गरजेचं आहे. मुळात प्रगत मेंदू असणाऱ्या माणसांची संख्या फार मोजकी आहे आणि ज्यांचा मेंदू अगदी प्रगत विकसित अवस्थेपर्यंत पोहोचला ते तथागत गौतम बुद्ध असतील, संत नामदेव महाराज असतील, माऊली ज्ञानोबाराय असतील, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज असतील, त्यांचे विचार मात्र आपण कोणीही फॉलो करताना दिसत नाही. यामुळे या समस्या आहेत. या समस्याचं मूळ कारण नीट लक्षात घ्या, लक्षात घ्या. त्यामुळे जातीयंत होणं खूप महत्त्वाचं आहे. या जातीच्या भिंती संपणं खूप गरजेचं आहे आणि या जातीच्या भिंती संपण्यासाठी सुरू आता एका मी म्हटल्याने किंवा अजून कोणी म्हटल्याने किंवा महाराष्ट्रामध्ये कोणीही ठरवल्याने या भिंती तुटणार नाहीत, भिंती संपणार नाहीत. मग या भिंती जर संपवायच्या असतील तर काय करावं लागेल?
प्रत्येक जातीला समान हक्क आणि अधिकार द्यावे लागतील. म्हणजे या जातीमध्ये जे भांडणाची जी कारणं आहेत ती कारणं सगळ्यात पहिल्यांदा संपवावी लागतील. त्यासाठी सरकारने जातनिहाय जनगणना करणं गरजेचं आहे. डाटा लोकांसमोर मांडणं गरजेचं आहे. क्लास 1 अधिकाऱ्यामध्ये या जातीचं इतकं प्रतिनिधित्व आहे, क्लास 2मध्ये या जातीचं इतकं प्रतिनिधित्व आहे, या जातीचा इतका विकास झालेला आहे, या जातीला ही गरज आहे, हा सगळा डाटा, या जातीची इतकी संख्या आहे. होऊन द्या ना, मराठा समाजाचे जर जास्त आमदार असतील तर 4-2 आमदार जास्त जे अगदी मायनर OBC आहेत, मायनर OBC, त्या मायनर OBCंना प्रतिनिधित्व द्या ना. त्यांना जर प्रतिनिधित्व जर भेटत नसेल तर त्यांच्यासाठी काही राखीव मतदारसंघ ठेवा, परंतु त्यांनाही पुढं द्या. प्रत्येकाला प्रतिनिधित्व भेटलं पाहिजे. म्हणजे त्यांच्या आतली जी भावना आहे, प्रतिनिधित्वाची असेल, नोकऱ्याची असेल, समान संधीची असेल, जर ही कारणच जर संपवली सरकारने तर जातीच्या भिंती आपोआप गळून पडतील. आणि एकीकडे हे म्हणायला म्हणायला केवळ हिंदुत्ववादी सरकार आहे, हे कसलंही हिंदुत्ववादी वगैरे नाही, पण खरंच जर यांना हिंदुत्व प्रिय असेल तर या लोकांनी जातनिहाय जनगणना करून या जातीमधल्या भिंती पाडणं गरजेचं आहे. आणि या भिंती पाडण्यासाठी कोणीही काम करत नाही. आणि मग अशामध्ये काही एक मनोरुग्ण असतात, लक्षात घ्या, काही असे द्वेषाने पछाडलेले लोक असतात, हे आपली पोळी कशी भाजेल, यामध्ये आपले हात कसे धुवून घेता येतील हा प्रयत्न करताना दिसतात. आणि आज त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे आहे लक्ष्मण हाके. आणि त्यामुळे माळी समाजाने सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे, वंजारी समाजाने सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. हा माणूस कोणाचाही नाही. हा ज्ञानेश्वरीताई मुंडे यांच्यासाठी धावून येणार नाही, परंतु वाल्मिक कराडसाठी धावून येणार, म्हणजे हा विकृत माणूस आहे, लक्षात घ्या. आणि असा विकृत माणूस कदापिही कोणाचाही होऊ शकत नाही. तो स्वतःच्या घरच्यांचा सुद्धा होऊ शकत नाही, ना जातीचा होऊ शकतो, ना धर्माचा होऊ शकतो, ना देशाचा होऊ शकतो. हे प्रत्येक समाज बांधवाने, प्रत्येक लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आपली चळवळ, आपला अंतिम उद्देश हा जातीयंत असला पाहिजे, आपला अंतिम उद्देश हा मानवता असला पाहिजे, आपला अंतिम उद्देश लोकशाही संविधान असणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.